हॅलो एव्हरीवन, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, म्हणजे आपल्या व्हिडिओच्या अपडेट्स सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अगदी झटपट आणि थोड्याच वेळात तयार होणारा हा स्पॉन्ज केक आहे. एक चार ते पाच साहित्यामध्ये, घरी असलेल्या साहित्यामध्येच हा तयार होणार आहे. कोणतेही साहित्य विकत आणण्याची गरज पडणार नाही असा हा स्पॉन्ज केक आहे. तर हा बनवायचा कसा आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम केक बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे. तर मी इथे म्हशीचं दूध घेतलेलं आहे, हवं तर तुम्ही कोणतंही घेऊ शकता. नंतर पिठी साखर घेतलेली आहे एक वाटी, एक फुल वाटी भरलेला मैदा घेतलेला आहे, जास्त कमीही घ्यायचा नाही आहे, तर एवढा मैदा घेतलेला आहे. नंतर इनो घेतलेला आहे, थोडंसं पाणी लागणार आहे, एक अर्धा चमचाच लागेल, जास्तही लागणार नाही आहे. तर एवढं साहित्य लागणार आहे. जर असेल तर अजून व्हिडिओमध्ये मी पुढं सांगेलही तुम्हाला. तर एक आता बाऊल घेऊन आपल्याला यात दूध ओतून घ्यायचे. दूध जे आहे ते कोमटच हवं आहे, जास्त गरमही नाही आहे आणि गारही नाही आहे. कोमट दूध असेल तर खूप छान होईल केक. एवढ्याच सांगितलेल्या साहित्यामध्ये एकदम छान असा मऊ हा स्पॉन्ज केक तयार होणार आहे. तर एकदम परफेक्ट असा हा केक तयार होणार आहे. नंतर यात आपल्याला आता तेल टाकून घ्यायचे, एक पळी तेल टाकायचे. हवं तर तुम्ही यात तूपही टाकू शकता. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला यात एक वाटी पिठी साखर टाकायची आहे आणि पिठी साखर जी आहे ती एकजीव करून घ्यायची आहे, छान अशी हलवून हलवून एकजीव करायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे. तर मैदा जो आहे तो आपल्याला इथे चाळून घ्यायचा आहे, म्हणजे केकला टेक्स्चरही खूप छान येते. तर आता मैदा ओतून झाल्यानंतर आपल्याला या बॅटरमध्ये मगाच्या छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. तर पाहू शकता अशा प्रकारे खूप छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर यात आपल्याला आता इनो टाकून घ्यायचा आहे, सोडा टाकण्याची काहीही गरज नाही आहे. इनो टाकल्यानंतर खूप छान तयार होईल. तर यात अर्धा चमचा पाणी टाकायचे, जास्त पाणी टाकायचे नाही.
आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यात इनो टाकल्याच्या नंतरची प्रोसेस जी आहे ते एकदम फास्ट करायची, कारण काय होतं जर इनो टाकला आणि त्यानंतर आपण अर्धा एक तास जर दुसरंच काहीतरी करत बसलो, इनोची जी प्रोसेस असते ते एक पाच ते दहा मिनिटं ते नंतर फुलू शकतं हीटवरती ठेवल्यानंतर, परंतु त्याच्या जर पुढं तुम्ही गेला तर Cake जो आहे तो फुलणार नाही. त्यामुळे पटपट करून आपल्याला भांड्याला तेल लावून घ्यायचं. आधीच आधीच सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला, नंतर करत बसायचं नाही आहे. इनो टाकल्यानंतर पटकन आपल्याला यात टाकून घ्यायचं. एक दहा मिनिटातच हीटवरती आपल्याला हे मांडून घ्यायचे, जास्त वेळ घालवायचा नाही आहे. तर हे आपल्या आपण आता ओतून घेतलेलं आहे. याला टॅप करून घ्यायचं. टॅप करणं तर खूप महत्त्वाचं आहे. एक वेळेस मी टॅप केलं नव्हतं तर Cake जो आहे तो आहे असा एका जागीच राहिलेला होता, अजिबातही फुलून आलेला नव्हता. त्यामुळे टॅप हे करणं खूप गरजेचं आहे. आणि इनो नंतर पुढची प्रोसेस जी आहे ते खूप महत्त्वाची, पटकन करणं. तर आता एक रिंग मांडायची आहे, यात पाणीही ओतायचं नाही आहे. आणि हे जे पातेलं किंवा कुकर जे काही तुम्ही भांडं घ्याल ते एक पाच मिनिटं हाय हीटवर ते गरम करून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे अशा प्रकारे ठेवून द्यायचे. एक तीस ते पस्तीस मिनिटं लो टू मीडियम हीटवर ते ठेवून द्यायचे. तर एकदम परफेक्ट असा स्पॉन्ज केक तयार झालेला आहे. Cake तयार झाला आहे हे पाहण्यासाठी यात तुम्ही काडी घालू शकता किंवा चाकू घालू शकता. जर काडी किंवा चाकू जर क्लीन आले तर म्हणायचं आपला Cake जो आहे तो तयार झालेला आहे. तर पाहू शकता जी काडी आहे ते क्लीन आलेली आहे, म्हणजे आता Cake काढायला काहीही हरकत नाही आहे. परंतु Cake काढायच्या आधी आपल्याला अर्धा ते एक तास थंड करून घ्यायचा आहे. जर तुम्ही थंड केलं नाही आणि आधीच जर काढायला सुरुवात केली तर Cake खाली चिटकून बसेल आणि निघणार नाही. तर पाहू शकता Cake जो आहे तो एकदम गार झालेला आहे. मी हात लावू शकते, याचा अर्थ Cake खूप गार झालेला आहे. तर आता अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने साईडनं केकच्या कडा ढिल्या केलेल्या आहेत आणि आता एका प्लेटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे हा Cake. तर पाहू शकता Cake जो आहे तो एकदम अल्लाद निघलेला आहे आणि एकदम स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तर याचा सुवास तर खूप छान येत आहे.
तर हा Cake मी आता तुम्हाला कट करून दाखवते. तर पाहू शकता खूप छान असा Cake जो आहे तो स्मूथली कट होत आहे. एकदम परफेक्ट Cake तयार झालेला आहे. तर एकदम मऊ असा थोड्याच साहित्यात बनणारा स्पॉन्ज केक कसा वाटला ते कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा.
तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर करून कमेंटमध्ये आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.
आणि हा Cake तुम्ही घरी ट्राय करून पहा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.